नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं सुहास श्रुती चॅनलवरती स्वागत आहे. आणि मी आता तुम्हाला दिसतोय तो स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. तर चाललोय मी मित्राच्या गावी खेडला. माझा मित्र आहे अनुप, खास आहे आपला, जीवलग आहे, मोठ्या भावासारखा आहे. तर त्याच्याबरोबर खेडला चाललोय, त्याच्या गावी सप्ताह आहे. तर आता तिकीट काढू, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो मी. चला मग. हो, हो, हो. थंडी आहे रे, थंडी आहे म्हटले तर.
याच्या गावी चल, मला माहिती होतं.
हा चला, फायनली आम्ही पोचलोय खेड
फायनली
फायनली. आणि तुम्हाला माझ्या मित्राची अजून ओळख नाही करून दिली ना, अनुप माझा कॉलेज मित्र नाही बोलू शकत, एरियातला मित्र बोलू शकतो, आपल्या मोठ्या भावासारखा आहे.
बहुत बडी. हाय, हृदयातला मित्र असं म्हणजे,
हा, हृदयातला मित्र.
नॉट एरियातला, हृदयातला मित्र.
हा हा आता कुठेतरी चांगलं दिसतंय. हू.
चला,
किती तब्बल सहा महिन्याने भेटलो असेल.
हो हो सहा महिन्यांनी भेटलो आम्ही. अचानक प्लॅन झाला माझ्या गावी यायचा.
हो
सुहास काय एका पायात तयार असतो.
ते तर आहे. अनुप नाही, अनुप बोलवणार ना.
आम्ही निघालो फायनली खेडला माझ्या गावी आलोय.
आणि
सोळा डिग्री सेल्सिअस थंडी आहे, जाणवते.
हो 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 जाम थंडी आहे आहे.
चला मग बघू आता पुढे काय धमाल करायची ती करूच.
हो हो आता बघू रिक्षा वगैरे काय मिळते.
कारण
आता गाडी तर नाही आहे माझ्या गावी जायला. आमचा प्लॅन असा आहे की इकडनं ऑटो रिक्षा पकडायची, खेड डेपोला जायचं, तिकडनं सहा वाजताची एक बस आहे, माझ्या गावी जात नाही पण एक पाच सहा किलोमीटर अगोदर ती उतरवते. मग आम्हाला जंगलातून गावी जायचं आहे, ती एक वेगळी मजा आहे.
हो, ॲडव्हेंचर करायचं
पण आम्ही ती नाही पकडणार आहे कारण सध्या परिस्थिती तिथे वेगळी आहे.
ते दाखवच.
आता हो ब्रिज वगैरे बनतायत तिथे आता नवीन, पहिले जुने ब्रिज होते ते तोडलेत, नवीन बनतायत. त्यामुळे आम्ही काय प्लॅन करतोय, डेपोमध्ये राहायचं, सकाळी आठ वाजता फ्रेश होऊन नऊच्या गाडीने डायरेक्ट गावी जायचं. बघू गाडी भेटली तर ठीक,
चला दाखवलंच तुम्हाला व्हिडिओमध्ये.
नाही तर मग करू वाईल्ड लाईफ.
सध्या जाम थंडी थंडी आहे, बघू. चला मग तुम्हाला असेच आमचे गप्पा बा तुम्हाला ऐकायला भेटतील. तर मी भेटू थोड्या वेळानंच.
वडापाव खाणार?
खाणार गरमागरम वडापाव आणि चहा. तर मित्रांनो आपण अनुपच्या घरी पोचलेलो आहे. सर्व बिझी आहेत. तर मित्रांनो आपण अनुपच्या गावी पोचलो आहे. सकाळी आम्ही चार वाजता स्टेशनला होतो. स्टेशनवर मग आम्ही एक लॉज बुक केला, कारण सकाळची गाडी नव्हती, नऊची गाडी होती डेपोतून. तर मग थोडा तीन चार तास झोपलो आणि मग तिकडनं डायरेक्ट बस पकडून त्याच्या गावी आलो. तर तुम्हाला त्याचं गाव दाखवतो मी. तर तुम्ही बघा त्याचं गाव बघा, मस्त व्ह्यू आहे, मस्त छान घर आहे त्याचं. तर दाखवतो.
चला आतमध्ये आपण.
बोलतो त्याला येऊ द्या आता, थांबा. करतो करतो ते काम माहिती आहे ना.
हा बिझी बिझी कामात बिझी. चला गाव बघूया त्याचा. हो हिरी कलिया. गाव मस्त आहे पण
हो ना, तर आता एक बांधकाम चालू आहे घराचं.
आवडलं आपल्याला. ह्या इकडची रत्नागिरी ह्या साईडची गावच मस्त आहेत.
हो
जागा स्पेस म्हणजे कसं असं ओबडधोबड नाही, उलटं सुलटं म्हणजे प्रॉपर एकदम जागा वगैरे ठेवून त्याने त्यांनी मस्त आपलं बांधलंय.
हा, प्रॉपर आहे.
म्हणजे हाय जागा म्हणून कशी पण बांधले असं नाही, व्यवस्थित केलंय.
हम्म. तो येते.
सप्ताह वाटतं, सप्ताह हनुमान मंदिर.
हा हो हो, ती खालची वाडी वरची वाडी,
पाया जाय म्हणून विश्वरूप तू सासा दाविती किर्या माझी नवा तुझे आचर्य जाणे स्वतंत्र देतान म्हणून पात्रा पात्र पै कैवल्याचे
ते गणपती बाप्पा.
वाव,
पवित्र ते वैरदिया दिले मोक्षदा दुयू किरोय परिजोई रातुझे पाय म्हणून दाडशी तेथे जाय की जैसा तुवा सदनिकेचे माणे नाही ते चालू गुणे हे पाणे मारू आले.
दिसत नाही.
आकाश राज सूर्य यगाची आज वासरी देखता त्रिभुवनीची मान्य कैची शता दुर्वाक्ष शब्दी दिसते दिलासी कैची पुरे आणि तलाची पांपरा तयाचा चरणू आणशी दातरा अजून वैण तिच्या केवळवरा विसंविज्ञान ऐसे अपर्या तुझा उपकारू तू अपाद्री परिउदारू हे दारवेतरू राक्षसी भरिता
पण ते त्याच्यामध्ये एक तो तोच प्रकार आहे. तिकीट जास्त आहे त्याचं.
तुझा तो तेही वैकुंठ गुणाधिके करुणा केला.
तिला म्हणलं मी असं तर केलंय म्हणून.
ओके. ऐसी जाणे जाऊ विनंती जव करू चरणा तुझा सर्व तया मनुष्य चक्रवर्ती सावे ज्ञान तो कृपाळू करू जवळू आणि येरू जवाळू आणू वर्ष काळू नाना श्री कृष्ण गोपाळू बसंतू नातरी चंद्रबिंब वाटुळे देखुनी क्षीर सागर उंचबळे तैसा मेरे प्रमळे बुच्ची नीत झाला मग तिथे प्रसन्न.
फोटो काढत होता. जरा माझे फोटो हा मला पाठवा.
आता इथं कुठं मंदिर?
आमचं कुलदेवतेचं मंदिर,
कुलदेवतेचं.
ते आमच्या कुलदेवतेचं मंदिर आहे. श्री केदारनाथ झोलाई वाघजाईचं मंदिर आहे. प्राचीन मंदिर आहे. हे सगळे सह्याद्री पर्वत
हो हो,
गावाला पूर्ण घेरलेलं आहे सह्याद्री पर्वतांनी.
मस्त वाटतो पण,
वातावरण खूप छान आहे. हा सगळा जंगल पट्टा आहे. आता प्राणी वगैरे कमी झालेत. आता अगोदर रानटी डुक्कर, कोल्हे, तरस वगैरे यायचे, हरण. त्यामुळे वातावरण छान आहे गावचं, सुंदर आहे.
मस्त आहे वातावरण पण छान आहे आणि टापटीप आहे, व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित आहे. कारण गावात गावातले ऑलमोस्ट सगळे लोक सुशिक्षित आहेत, चांगल्या पोस्टवर कामाला आहेत, शिकलेले आहेत.
हो.
त्यामुळे काय गावात अशी घाण वगैरे असं नाही. आणि काय मेन करून वरची वाडी आहे ना, तिथेच वस्ती आहे.
हम्म.
बाकी खाली आमच्या घराच्या इथे जी वस्ती आहे ना, खालची वाडी, कोण नाही, फक्त आजी आजोबा आई वडील हेच राहतात.
म्हणजे सगळे मुंबईला.
बाकी सगळे मुंबईला आहेत. मुंबईला अगोदरच शिफ्ट झालेले आहेत. मग आता काय रिटायर वगैरे झाल्यानंतर येऊन राहिले तिकडे. त्यामुळे फक्त शिमगा, सप्ताह, गणपती या सीझनला इथे खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप. हे आमचं मंदिर.
काळकाई मंदिर.
हर हर महादेव. बसलो त्याला.
हम्म. बघा आता काय एवढी घाण काढली बघ.
आले माझ्याकडे त्यांनी आता उद्या बघू, माझ्या तब्येत ठीक असेल तर मी जाईन, नाही तर मग नंतर पाठवून देईन.
तर खूप छान असं आम्ही तयार झालोय. हे बघा, मला फोटोमध्ये दिसेल. तर आता आम्ही चाललोय मंदिरात.
नाही आले आले
अनुपला विणा पकडायचा आहे, तर त्यासाठी चाललोय.
काय मग माझ्याकडे मागून घेऊ.
तर मग चला मंदिराकडे जाऊया आता.
बिल माझ्याकडे आलंय, बोलतोय काय मी, वीस हजाराचं ना ते, वीस का बावीस हजाराचं. हो आलंय बिल माझ्याकडे. हा आलं आलं तरी.
तर मित्र तुम्ही तर मंदिर बघितलात. हां, तर आता अनुपने विणा पकडला आहे. काहीतरी प्रत्येक घरातला एकतरी माणूस विणा पकडा पकडायचा असतो. तर हे बघा, हे ना, तर एक तास तरी विणा पकडावा लागतो प्रत्येकाच्या घरातून. खूप छान वाटतंय वातावरण, खूप छान, हां एकदम ब्लेसिंग आहे, मस्त शांतता आहे. बघा आजूबाजूला एकदम मजा.
हा सगळे कार्यक्रम ते संध्याकाळी होतील, पण आपण संध्याकाळपर्यंत नसणार आहेत, नाहीतर तुम्हाला मी दाखवलं असतं. पण ठीक आहे मग. आता हा आमचा आहे परतीचा प्रवास, म्हणजे आम्ही मुंबईला निघालो आता घरी. तर मग झाले सर्व प्रोग्राम वगैरे सर्व व्यवस्थित एकदम. तर आता चाललो आम्ही शॉर्टकटने, कारण दुपारच्या टायमाला कुठली बस नाही किंवा कुठली गाडी नाही जायला, तर चालत जावं लागतंय. तर मग चला थोडा ॲडव्हेंचर करू आणि मग व्हिडिओ एंड करूया.
जाऊ दे, पुढून जाऊया घे.
चला, पाणी आहे पण
हो.
धरणाच आहे काय?
हम्म.
साला शॉर्टकट के नाम पे कहाँ लेके आया तू? हळू चगात पडली. आता काय खरंच हो दमलो. तर मग चला, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही ॲडव्हेंचर पण बघितलात. आता मी इथंच व्हिडिओ एंड करतो, आपण पुन्हा एकदा भेटू. तर मग चला बाय.
हा.